पहाट झालेली आहे. बाहेरचं डेकोरेशन बघा. आता तोरण लागत आहे. पप्पा काय करताय? तोरण लावतोय. ते रांगोळी काढून झालेली आहे. हे बघा किती छान डेकोरेशन झालंय. गोलू चमकतोय.
इथे चालू आहे दिवाळी पहाटची सुरुवात. असं काही डेकोरेशन केलं होतं आम्ही गोलूचं अभ्यंग स्नान करण्यासाठी. तर हे खूप छान झालंय. शौर्य लगेच उठून उभा राहिलाय.
सारखा
इथे शौर्याचे पप्पा शौर्याला उठणं लावत आहे आणि शौर्य एकदम मस्त लावून घेतलं शौर्याने उठणं. खूप छान वाटलं, पहिल्यांदा एक्सपिरियन्स होता.
टाका बडबड त्याचं काय आहे?
हा हा.
वाव, तोंड बघा, तोंड बघा.
देवांची पूजा झाली आहे. बघा किती सुंदर दिसतंय बघा. इथे असे मस्त दिवे लावले. संध्याकाळी काढलेली रांगोळी आहे. डेकोरेशन्स खूप छान वाटत होते. किती सुंदर दिसतंय. कंदील, लाईट्स आणि दिवे आणि रांगोळी.
असे काय रेडी झालोय आम्ही. आणि गोलू उठला उठला रडतोय.
मी पेटवतो.
काय रडत? काय झालं तुला? काय झालं? काय झालं? चल घरी चल. वाव, थांबा. पण तुम्ही दिसणार की नाही आता कसं? लवकरात लवकर असं मोठं मंगळसूत्र झालं पाहिजे. लावलंय लॉक व्यवस्थित. पाठी उभं राहायचं ना.
इथे शौर्यच्या पप्पांनी देवांची पूजा केली आणि लक्ष्मीपूजन पण त्यांनीच केलं, कारण की मला प्रॉब्लेम होता त्यामुळे. आणि सुरेख अशी पूजा मांडली आणि सुरेख अशी पूजा केली त्यांनी. सगळं काही व्यवस्थित ठेवलंय. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.